ताकारी योजना वीज बिल थकबाकीच्या संकटावर मात करण्यासाठी सौर ऊर्जा प्रकल्पाची गरज. 53,884 अश्वशक्तीच्या ताकारी उपसा सिंचन प्रकल्प योजनेस प्रतिदिन 41 मेगावॅट वीज लागते. या योजनेचे 1 रुपये 16 पैसे प्रतियुनिट या सवलतीच्या दराने प्रतिदिन सुमारे 8 लाख वीज बिल येते. ताकारी योजनेची आवर्तने वार्षिक सरासरी 140 ते 160 दिवसांपर्यंत चालतात. या आवर्तन परिसंचलनासाठी दरवर्षी सुमारे 13 ते 14 कोटी रुपये वीज बिल महावितरणाला द्यावे लागते. त्या प्रमाणामध्ये पाणीपट्टीची रक्कम शेतकरी यांच्याकडून जमा होणे ही आवश्यक असते. परिणामी यामुळे काही वेळा वीज बिल थकबाकीचा प्रश्न योजनेपुढे उभा राहतो. यावर मात करण्यासाठी ही योजना सौर ऊर्जेवर चालवणे भविष्यात अतिशय गरजेचे आहे. या योजनेचे सद्यस्थितीतील वीज बिल थकीत नसले तरी यापूर्वी अनेकदा ही योजना वीज बिल थकबाकीच्या संकटात अडकली होती. मात्र राज्य शासनाच्या मदतीने आणि साखर कारखान्यांनी पाणीपट्टी वसुलीने सहकार्य केल्यामुळे वेळोवेळी या संकटातून ताकारी योजना बाहेर पडली. डॉक्टर पतंगराव कदम मदत व पुनर्वसन मंत्री असताना दुष्काळी स्थितीत उन्हाळी आवर्तनाची वीज बिले राज्य शासनाने टंचाई उपाययोजना निधीतून भरून योजनेवरील वीज बिल थकबाकीचा बोजा कमी केला. त्यामुळे मार्ग निघत गेले. काँग्रेस राष्ट्रवादी आघाडी सरकारच्या काळामध्ये 2011मध्ये वीज बिल सवलत योजना सुरू झाली. तेव्हापासून वेळोवेळी ही मुदतवाढ मिळत आहे. अन्यथा वाढीव दराने सद्यस्थितीत येणाऱ्या वीज बिलाच्या पाचपट वीज बिल येईल आणि 81-19 फॉर्म्युला असूनही ही योजना केवळ वीज बिल थकबाकीमुळे बंद पडेल.